घेतात. तुम्ही पण दररोज कार्यक्रमाला हजेरी लावताय.
काही नाही, महिला आनंदाने हसतात आणि काय घरातलं सगळं ते विसरून छान म्हणजे एन्जॉय करतात.
कार्यक्रमात आले हे मस्त वाटतंय, म्हणजे कसं मनमोकळं करून इथं बायका हसतात, खेळतात.
कोणता उचलून घेतलं होतं आता?
हो हो, घेतलं होतं.
भीती वाटली नाही का?
नाही नाही, कारण
लग्नाच्या नंतर आताच घेतलं असेल.
नाही, खूप वेळा.
अरे वा, क्या बात.
आज मनसोक्त मी सांगितलं की 2008 नंतर आज खूप दिवसानंतर ह्या स्टेजवर थोडंसं परफॉर्म करायला मिळालं. भाऊंना हे कार्यक्रम आयोजित केला.
मिळालं तुम्हाला?
पिठाची चक्की भेटली, पाचवा बक्षीस पिठाची चक्की. हा.
आता कूलर घरी घेऊन जाणार का दुकानात देणार आहोत?
नाही एवढं
खरं सांगायचं, मी बघणार आहे येऊन.
नाही एवढं मेहनतीनं मिळवले तर घरीच घेऊन जाणार.
छान वाटलं. अशोक भाऊना आमच्या तेरमध्ये येऊन खूप छान धमाल केली, हवाच केली बघा त्यांनी.
वा वा वा.
खूप छान धमाल केली, हवाच केली बघा त्यांनी.
स्टेजवर जाऊन आला.
हे मी आत्ताच सांगणार नाही, याच्यापेक्षा चांगले व्हर्जिन आहे, पुढे तुम्ही बघत राहाल.
बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, तुम्हाला दररोज वेगळा विषय घेऊन मी तुम्हाला सतत वेगळे विषय दाखवत असतो. मी आता उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातल्या तेर गावात आहे आणि इकडे पाहताय या ठिकाणी तेर गावामध्ये इथं होम मिनिस्टरचा कार्यक्रम सुरू आहे. आता हा कार्यक्रम या तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये अशोक भाऊ जगदाळे हे या विधानसभा मतदारसंघामध्ये खास महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रम घेतात. क्रांतीनाना माळेगावकर यांचा कार्यक्रम आहे आणि तेर गावातला कार्यक्रम. इथं हे जे शाळेचं मैदान आहे हे मैदान खच्च भरलेलं आहे. कार्यक्रम सुरू आहे. नेमकं महिलाचं काय मत आहे, अशोक जगदाळे काय म्हणतात, आपण सुरुवातीला त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया, त्याच्यानंतर आतमध्ये जाऊया आणि महिला काय म्हणतात थेट आपण महिलांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. मात्र आपण बाहेर जाऊ आणि इथं आता अशोक जगदाळे जे आहेत ते काय म्हणतात बघूया आपण. आता जो कार्यक्रम सुरू आहे या कार्यक्रमाबद्दल जे आयोजक आहेत अशोक जगदाळे, ते महाविकास आघाडीचे भावी उमेदवार आहेत. विधानसभा लढवण्यासाठी त्यांनी इच्छा पण व्यक्त केली आहे, मुलाखत पण दिली होती. ज्या ठिकाणी कार्यक्रम आहे इकडे दाखवा, इथं खास महिलांसाठी खेळ रंगला पैठणीचा हा कार्यक्रम आहे. होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी येणाऱ्या सर्व माता भगिनीचे हार्दिक स्वागत असं वर लिहिलेलं आहे. आणि इथं अशोक भाऊ जगदाळे यांचे दोन फोटो आहेत बाजूला. खास महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रम आहे खेळ पैठणीचा. इथं महिलांना 11 प्रकारचे बक्षिसं वाटप करण्यात येणार आहेत. महिलांनी हा जो ग्राउंड आहे शाळेचा गच्च भरलेला आहे. मात्र आपल्यासोबत आता अशोक जगदाळे साहेब आहेत. काय सांगाल भाऊ, काय सांगाल? आज टोपी गमजा घातलाय गळ्यात, तुम्ही तेरमध्ये आलात आणि इथं गच्च भरलंय आतमध्ये ग्राउंड.
आज एकादशीचे आपल्या सर्व प्रेक्षकांना शुभेच्छा. आज एकादशी आहे, गोराबा काकांचं दर्शन घेऊन मी इथं आलेलो आहे. कार्यक्रमाला प्रचंड प्रतिसाद आहे, भूतो ना भविष्य असा प्रतिसाद आहे. महिलांचा एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद कदाचित इथं पहिल्यांदा झाला असावा आणि तेच तर खरं आमच्या कामाची पावती आहे.
अच्छा, काय सांगाल आता इथं कार्यक्रमाला काय व्यत्यय येणार होता काल, असं तुम्ही एक प्रतिक्रिया दिली होती?
काल आम्हाला परवानगी, काल संध्याकाळपर्यंत पोलिसांची परवानगी मिळत नव्हती. आम्ही कमीत कमी 5 दिवसापूर्वी अर्ज केला होता, आम्हाला परवानगी द्या, ती मिळत नव्हती. आणि शेवटी वरिष्ठ सन्माननीय खासदार साहेबांनी वरती बोलल्यानंतर मग ती परिस्थिती मग परमिशन दिली.
का बरं असं झालं? आता महिलाचा तर कार्यक्रम होता, खुला कार्यक्रम होता ना,
महिलाचा कार्यक्रम हा असतो महिलांसाठी आहे, पण लोकांना ज्यांनी कोणी व्यत्यय आणला, आणायचा प्रयत्न केला, त्यांना त्यांनी कितीही केला असता तर कार्यक्रम होणारच होता, नाहीतर सर्व महिला त्या पोलीस स्टेशनला जाऊन बसल्या असत्या.
काय म्हणता?
हो,
काय नेमकं व्यत्यय कोणी आणला होता पण नेमकं कार्यक्रम?
ज्यांनी कोणी आणला, मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, ज्यांनी घेऊन गेले लोक समजदार आहेत. आपल्या तेरमधली लोक खूप हुशार आहेत, तेर काय पूर्ण मतदारसंघातली लोक हुशार आहेत, त्यामुळं कोणी व्यत्यय आणला, काय आणला हे सगळी जनता जाणते. गेल्या 5 दिवसापासून आम्ही परवानगीसाठी रोज पोलीस स्टेशनला चकरा मारतोय, पण काही ना काही आता पोलीस स्टेशनला पण काही ना काहीतरी राजकीय दबाव असेल किंवा काय असेल, त्यांची चुकी नाही, पण शेवटी DYSP साहेबांनी बोलल्यानंतर, खासदार साहेबांनी बोलल्यानंतर आम्हाला पैसे भरून परवानगी मिळाली.
अच्छा, आता मग इथं तर कार्यक्रम पार पडला, आता पुढे कुठं कार्यक्रम होणार? एकूण 15 कार्यक्रम करणार,
इथं हे बघा, या 72 गावामध्ये ज्या प्रकारे महिलांचा प्रतिसाद आहे, ज्या प्रकारे हा पूर्ण 72 गाव विकासापासून वंचित आहे, त्यासाठी हा प्रतिसाद आहे. आज हे नुसते होम मिनिस्टरला बघायचं पण नाही, पण आज त्या महिला ज्या बोलतायत, आपण तुम्ही सगळ्यांची प्रतिक्रिया घेतली. हा कार्यक्रम श्रावणानिमित्त तर घ्यायलाच पाहिजे होता, देवदर्शनाचा झाला, आता हा आहे, लोकांनी हे बघून आणखीन कोणीतरी देवदर्शनात चालेल, चांगली गोष्ट आहे.
याच्या पुढचं वर्जन कोणतं आहे का?
याच्या पुढचं वर्जन आणखीन, याच्या पुढचे आणखीन कार्यक्रम आहेत, हे मी आत्ताच सांगणार नाही. हे सगळ्या गोष्टी जर मी एकत्र गुपित आहे ते मी काढणार नाही. याच्यापेक्षा चांगले वर्जिन आहेत, लोकांच्या विकासासाठी, कल्याणासाठी, महिलांच्या कल्याणासाठी बऱ्याच योजना आहेत ज्याच्या यापुढे तुम्ही बघत राहाल.
अच्छा, महिलासाठी तुम्ही सतत असे कार्यक्रम राबवत असता, सर्वात जास्त प्रतिसाद तेर गावात मिळतोय.
जी पूर्ण जेवढे कार्यक्रम तुळजापूर तालुक्यात झाले, काल बेंबळीमध्ये गेले, आज बसायला जागा नाही, आज खुर्च्या नव्हत्या, सगळ्या मुलांना खाली बसायला लागलं, गँगवेमध्ये बसायला लागलं. तर हीच तर खरी या महिलांची पोचपावती आहे.
अच्छा, काय संदेश कराल आता महिलांसाठी खास?
आज माझा संदेश आहे की तुम्ही हा जो विरोध आहे, ज्या दहशतीखाली हा गाव राहायचं ते दहशत दिसत नाही आहे, दहशत मुक्त तेर आहे, हे असं या कार्यक्रमातून दिसतं.
अच्छा, नक्कीच आता आपल्यासोबत महाविकास आघाडीचे भावी उमेदवार अशोक भाऊ जगदाळे यांनी या तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये खेळ पैठणीचा होम मिनिस्टर क्रांतीनाना मळेगावकर यांचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि तेर गावामध्ये 72 गावामध्ये सर्वात जास्त गर्दी तेर गावात आहे. आपण आतमध्ये जाऊया, नेमकं महिला काय म्हणतात, थेट महिलाच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. कार्यक्रम कुठं सुरू आहे त्या ठिकाणी जाऊ. महिला काय म्हणतात आपण थेट त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. आतमध्ये महिला आहेत. कार्यक्रम बघताय ना? किती वेळ झाला कार्यक्रम चालू आहे?
फुटून देऊ नका, कारी दूर ठेवा ना. तुम्ही जर तुम्ही तुपाची वाटी
1.5-2 तास झालं.
कोणी घेतलेला कार्यक्रम आहे?
लोणीची वाटी घेऊन गेला गॅस पाशी, तो गळणार नाही का?
अशोक भाऊ जगदाळे.
बरं, तुमचं गाव कोणतं आहे तुमचं?
तुम्ही असं घेऊन खेळत बसले, फुटणार नाही का?
तेर.
तर काय लोखंडाच आहे का?
ठीक आहे, इथलेच आहेत.
या बाहेर
काय वाटतं बरं, एवढ्या महिला इथं जमलेल्या आहेत,
आता लोक असं घेऊन बसले त्याला, मग ते फुटणार नाही
हं?
चांगलं वाट.
का?
असे कार्यक्रम कोणी घेतले होते का अगोदर
ऐका आता प्लीज 2 मिनिटं लक्ष द्या, प्लीज लक्ष द्या.
नाही.
ऐका ना माऊली,
या गावामध्ये? हं?
नाही घेत.
वहिनी इकडे द्या ना लक्ष,
पहिलीच वेळेस.
हं?
पहिली वेळेस आहे.
इकडे तुम्ही इकडे लक्ष द्या.
पहिली वेळेस आहे. बघा, तेर गावामध्ये हा कार्यक्रम प्रथमच होतोय.
फुगा गेला उडून.
कुठं जाऊया आणखीन इकडं पाठीमागं थोडं, पाठीमागं सारखा थोडं.
काय काढा?
इथं काही महिला पण आहेत, काही मुली आहेत पलीकडं.
पुरुष, पुरुष, हा पुरुष मंडळी सगळे प्लीज, सगळे पुरुष कार्यकर्ते, महिला इथे लगेच बंद काय.
मी थेट जाणार आहे आतमध्ये आणि इथं ज्या महिला जमलेल्या आहेत, कार्यक्रम ज्या बघतात, त्या महिलांचं काय मत आहे, काय म्हणतात महिला, काय प्रतिक्रिया त्यांच्या जाणून घेणार आहे.
माऊली दादा, एक दिवस महिलांना त्यांच्या मनासारखं जगू द्या ना प्लीज. सगळे पुरुष बाहेर, कारण कार्यक्रम महिलांचा
काय सांगाल ताई, कार्यक्रम बघताय तुम्ही?
कार्यक्रम चांगला वाटतंय, कधी नाही झालेला कार्यक्रम
आहे. अशोक भाऊंनी ठेवलाय ते सुद्धा बाहेर गेले, सगळे पुरुष बाहेर.
बरं,
बघायला चांगला वाटतंय.
मी पोलीस
चांगलं.
इकडे जागा पाठीमागं आहे, आपण पाठीमागं जाऊया.
प्रशासनाला पण विनंती करतो, सगळ्यांना प्लीज बाहेर घ्या.
कार्यक्रम पाहताय आपण, कार्यक्रम बघताय तुम्ही, काय वाटतंय?
महिलांच्या कार्यक्रमात फक्त महिलाच राहतील.
छान वाटते.
ओके, ऐका माऊली,
याच्या अगोदर पाहिला होता कधी कार्यक्रम?
नाही नाही, कधीच नाही पाहिला.
फुगे सगळ्यांना मिळाले?
त्यांना टीव्हीवर बघितलं असेल कधी, आज
फुगे फुगे दाखवा, दाखवा की
टीव्हीवर बघितलाय.
प्रत्यक्ष बघताय.
बाई हा
हा, आज
कोणी आयोजित केलंय कार्यक्रम?
आता खाली ठेवा. कारी मिळाली.
अशोक भाऊ जगदाळे सर.
बरं, काय वाटतं बरं यापूर्वी इथं कार्यक्रम कधी असं झाले नाहीत आणि प्रथमच कार्यक्रम होतोय, तो पण महिलासाठी होतोय,
ओके, आता गेम काय सांगतो ऐका, नीट लक्ष द्या. गेम असा आहे, माऊली जरा शांत बसा ना, माऊली शांत बसा ना,
हा,
तो पण महिलासाठी कार्यक्रम घेतला जातो.
ना फुगू दे, मरू दे तिकडे.
हो, महिला.
काय किती बघत बसावे, सगळं लक्ष बसावं.
काय वाटतं बरं,
पाहुणे आहेत का माझे?
छान वाटते.
काय वाटतं?
ऐका हा ना, कुणा कुणाला झेलायचं आता?
हो, कार्यक्रम तुम्ही पाहताय, याच्या अगोदर कधी बघितला होता?
एक पुरुष पुढे काय
नाही बघितला.
हा, आजच बघताय.
उद्या माझ्या घरी दुसऱ्या कार्यक्रम नाही ना, बिघडले
हा.
बर, बघूया आपण पलीकडे जाऊ थोडं आणि त्या महिला काय म्हणतात, बॅक साईड जाऊ, दुसरी बाजू जाऊ, बघूया आपण.
एक घर नाही दोन घर त्याला काय. ऐका, गेम सांगतो, गेम सांगतो. गेम असं आहे, आधी गाणं चालू होईल. काय चालू होईल? ऐका ना, मला आवाज जे बसले ते माऊली, आयुष्यात असाच.
जमलं जमलं, भारी केलं. तुम्हाला येत होता डान्स माहिती आहे का?
आता आपल्यासोबत सह्याद्री माळेगावकर आहे, आपल्यासोबत बाल कलाकार आहे आणि सिने अभिनेत्री आहे.
अभिनंदन. मम्मी आहे होय त्याच्या इथं.
काय सांगशील आता इथं कार्यक्रम केला खूप असा एवढ्या महिलांना तू हसवलं.
चला काही थोडस हे तुम्हाला बक्षीस मागे येतील. 3 नंबरचं बक्षीस पूजा भांडुकर वहिनींना.
आज खरंच खूप छान वाटतं. सर्वात प्रथम TODAY SAMACHARचे खूप खूप धन्यवाद की आज ते माझा इंटरव्ह्यू घेतात.
नाही नाही ना.
आणि सेकंड गोष्ट, आम्ही 10 दिवसांपासून अशोक भाऊंची बरीच कार्यक्रम करतो आणि त्यांची खरं बोलायला गेलं तर ॲज अ राजकारणी वेगळं आहे, बट ते जे कामं करतात त्यांची कामं खरंच खूप छान आहेत.
काय सांगायला जिंकल्याबद्दल? टीव्ही कुठे लावला? बेडरूमला हॉलला लावू, काय अडचण नाही.
आणि 10 दिवसापासून खूप छान अनुभव सुद्धा आलाय आणि ते प्रत्येक गावामध्ये वेगवेगळा एक्सपिरियन्स आहे, प्रत्येक महिला वेगवेगळ्या आहेत आणि आजचा गर्दीचा प्रतिसाद खूप छान होता.
काय डोक्यावर या इकडं, इकडून इकडून उठा. भाऊ तुम्ही या बाजूला, भाऊ या की, भाऊ तुम्ही पाहिजे ठेवता, आम्ही दोघं टीव्हीवर. हा काय ठेवता. नमस्कार. आजच्या ठळक बातम्या.
तेरमध्ये येऊन खूप छान वाटलं. खरंच ही संतांची भूमी आहे आणि असंच अशोक भाऊंच्या पाठीशी नेहमी राहत.
आज झालेल्या कार्यक्रमात अशोक भाऊ जगदाळे यांच्या वतीनं तिसरं बक्षीस ह्यांना म्हणजेच
आपल्याला अशोक भाऊंना आमदार करायचं हे गॅरंटी आहे.
बघा, thank you.
पूजा वहिनींना दिलं जाते. Deshmukh ना पाठ झाला नाव नको वहिनी, चला
सह्याद्रीने आपल्यासोबत प्रतिक्रिया दिलेली आहे आता की इथून पुढं आता तुमचा कार्यक्रम दररोज होणार आहे.
हो,
पाप नका काढू, ते पुन्हा पॅक करणार.
तू किती वर्षा, तुझं वय किती होतं त्यावेळेसपासून कार्यक्रम करतात?
मी ॲक्च्युली माझे पप्पा जेव्हा ते 18 वर्षाचे होते तेव्हापासून कार्यक्रम करतायत आणि त्यांचं लग्न खूप लवकर झालं, म्हणजे माझ्या मम्मी पप्पांचं, आणि त्यामुळे माझं म्हणजे स्टेजवरच माझं अर्ध आयुष्य गेलेलं आहे, म्हणजे अजूनपर्यंत.
पुढचं बक्षीस पाटील वहिनींना, कोळेकर वहिनींना. तिरे, यस, तिरेचाच ना तुम्ही? कोळेकरवाडी. हा, आपले एक गाव सुटल्यानंतर फक्त बाकीचे गाव फसले.
शाळेत जाते तू?
अभिनंदन.
हो, जाते.
कितवीला आहे?
नाही नाही,
मी आता फिफ्थला आहे,
कुठल्या शाळेत आहे?
पहिलं मशीन,
पुणे इंटरनॅशनलला.
पुणे इंटरनॅशनलला.
पहिलं वॉशिंग मशीन ते
मग कार्यक्रम कसं करते?
मी 3 वर्षाची असल्यापासून कार्यक्रम करते आणि मला खूप सवय आहे आणि आमचे स्कूलवाले खूप कोऑपरेटेड करतात आणि आमच्या ज्या आमदारांची शाळा आहे त्या आमदारांनाच निवडून दिल्याबद्दल ते ॲडजस्ट होऊन जातं.
तुमचं आहे बरोबर माऊली, आम्ही दिलंय ना, थोडं समजून घ्या ना, समाधानी राहा, थोडंसं समजून घ्या ना आमच्याकडे आता. येस,
मी ऑनलाईन करते.
अच्छा, काय सांगशील आता इथं महिलांना संदेश काय असेल तुझा?
त्यांना पण नाही द्यायची, समोर द्यायची.
संदेश एवढाच आहे की माणूस असा निवडा की जो 5 वर्ष आपल्या कामाला येईल, की 500 रुपयासाठी 5 वर्ष वाया घालू नका.
चला अभिनंदन. या पुढचं बक्षीस घ्या.
म्हणून माणूस असा विचार करा की जो तुमचे 5 वर्ष सुखाने घालवेल आणि त्याचं पहिलं प्राधान्य एक महिला असेल की महिलांसाठी तो काम करेल, अशा माणसाला नेहमी पुढे प्राधान्य द्या.
गाणं लावतो काढला की वहिनी.
धन्यवाद.
बघा, सह्याद्री मळेगावकर याची प्रतिक्रिया दाखवली. आणखी काही महिला इथं आलेल्या आहेत.
बरं काय सांगा?
काय मावशी, कार्यक्रम बघितला का? काय वाटलं बरं कार्यक्रम बघितलं? हो, काय वाटलं ताई? हो, काय वाटलं कार्यक्रम पाहिला तुम्ही? काय सांगाल, काय वाटलं?
छान वाटलं.
काय विशेष काय वाटलं बरं कार्यक्रम?
म्हणजे महिलांना फ्रीडम होता.
हा,
महिलांना फ्रीडम होता.
यस, हे घ्या
बरं, तुम्ही भाग घेतला होता?
नाही.
बाजूला.
बरं, काय प्रथमच महिलांसाठी कार्यक्रम घेतला इथं
आ?
अरे दादा,
तेर गावात पहिला कार्यक्रम झाला.
हो, पहिलाच कार्यक्रम.
कोणी घेतला कार्यक्रम?
गेटवर गर्दी आहे.
अशोक दादा जगदाळे सरांनी.
हा, पहिला बक्षीस
ओळखतो आपण? हो, कार्यक्रम कोणी घेतला होता?
अशोक भाऊ जगदाळे.
काय काय वाटलं बरं कार्यक्रम बघितला तुम्ही?
या वहिनी नाव सांगा, काय करतात मालक तुमचे?
काय वाटलं कार्यक्रम बघितला?
खूप छान वाटला, आनंद वाटला.
होय होय,
हा, खूप आनंद वाटला.
त्यांना पहिलं बक्षीस आज आपण लागलंय.
कुठले आहेत तुम्ही?
अभिनंदन.
हो, आता तेर गावामध्ये इथं महिलासाठी अशोक भाऊ जगदाळे यांनी कार्यक्रम घेतला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये ज्या महिलांनी बक्षीस जिंकलेलं आहे त्या महिला इथं उभारलेल्या आहेत स्टेजवरच. हेच बक्षीस आहेत, एकूण 11 बक्षीस या महिलांना वाटप करण्यात आलेले आहेत. आपल्यासोबत महिला आहेत, आपण थेट त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. बघूया आपण नेमकं पहिलं बक्षीस कोणत्या महिलेने जिंकलं होतं. ठीक आहे, काय सांगाल बरं आता इथं भाऊ कार्यक्रम घेतात, तुम्ही पण दररोज कार्यक्रमाला हजेरी लावताय.
काही नाही, महिला आनंदाने हसतात आणि काय घरातलं सगळं ते विसरून छान म्हणजे एन्जॉय करतात. बस त्याच्यामध्येच आम्हाला पण आनंद आहे.
काय वाटतं, महिलाचा प्रतिसाद कसा मिळाला तुम्हाला? या 72 गावामध्ये कार्यक्रम घेतला, त्यापैकी आज तेरमध्येच कार्यक्रम घेतला आपण. हे शाळेचं प्रांगण खूप खच्च भरलं होतं. काय वाटतं का एकंदरीत प्रोग्राम हा कसा वाटला इथला?
मी ज्यांनाही भेटली त्यांना खूप म्हणजे यांच्याविषयी म्हणजे अशोक जगदाळेंविषयी खूप आपुलकी आणि प्रेम आहे आणि हेच त्यांचा मला वाटतं त्यांच्याकडून मिळाला आशीर्वाद हा कामाची पावती असणार.
कामाची पावती आहे.
काय सांगाल, पहिलं बक्षीस जिंकलंय आपण, काय नाव आहे?
रवीना विशाल रणदिवे.
जोरात बोला की.
रवीना विशाल रणदिवे.
काय बक्षीस मिळालं तुम्हाला?
Washing machine.
पहिलं बक्षीस. बरं, काय वाटलं बरं आता एकंदरीत हा कार्यक्रमामध्ये या भाग घेतला होता आपण?
कार्यक्रमात आले हे मस्त वाटतंय, म्हणजे कसं मन मोकळं करून इथं बायका हसत्यात, खेळतात.
कोणतं गाव आहे तुमचं?
हिंगळजवाडी.
काय सांगाल, तुम्हाला किती बक्षीस, कोणतं बक्षीस मिळालं?
मला इलेक्ट्रॉनिक शेगडी भेटली आहे, नवं बक्षीस भेटले. मला हा कार्यक्रम पाहून अतिशय म्हणजे खूप चांगल्या प्रकारचा आहे. आणि महिला जी नारी शक्ती आहे ती महिला जर एक मनात जर गोष्ट ठरवली तर ती एखाद्याला राजा पण करू शकते. आणि मला असं वाटतं की जवळपास सगळ्या महिला आज खूप म्हणजे आनंदानं होत्या. आणि
काटावर बक्षीस मिळालं, गाण्याची ओळख दिली तुम्ही.
हो, दिली ओळख मी, त्याआधीच माझं बक्षीस फिक्स झालेलं होतं. पण बक्षिसाविषयी तर नाही, पण मी बोलताना पण आधीच सांगितलं की जे काही त्यांचं भाऊंचं जे काही म्हणजे सामाजिक कार्य आहे ते पहिल्यापासूनच भाऊंनी केलेलं आहे. आणि पहिल्या निवडणुकीतही आणि आताही, आणि आता तर आपल्या हातात आहे त्यांना निवडून देणं. आणि हे मी आश्वासन देते की सगळ्यांनी, मला वाटतं सगळ्या ज्या काही माता भगिनी आहेत आता आलेल्या आनंदात सगळ्यांनी साजरा केला आणि ताईंनी पण आपल्या कार्यक्रमात हजेरी लावली, त्यामुळे ताई विशेष होत्या म्हणून सगळ्यांना पण अजून आनंद वाटला.
काय करता आपण?
मी या शाळेत शिक्षिका आहे.
क्या बात आहे, अरे वा.
हो, हो.
मग एकंदरीत कार्यक्रम विद्यार्थी वगैरे असतील ना आलेले?
हो, माझ्या विद्यार्थ्यांना तर खूप आनंद झाला की आपल्याच मॅडम आणि आपल्याच प्रांगणामध्ये बक्षीस घेतले, म्हणजे विजय हा म्हणजे आहे आपला.
नाव काय तुमचं?
माधवी रमाकांत लकडे.
अच्छा, उचलून घेतलं होतं आता?
हो हो, घेतलं होतं.
भीती वाटली नाही का?
नाही नाही, कारण आपल्या नाही, खूप वेळा.
लग्नाच्या नंतर आताच घेतलं असेल? अरे वा, क्या बात आहे.
आत्मविश्वास जर स्त्रीमध्ये जागृत करायचा असेल तर असे कार्यक्रम घेणं म्हणजे योग्य आहे.
काय सांगाल मॅडम, हिरवी साडी खूप समोर होती, या पुढे.
हो, मी
आता पण पुढेच या ना. हा, बोला, काय नाव आहे तुमचं?
रोशनी सचिन कर्णावर.
काय सांगाल?
खूप छान वाटलं. आज मनसोक्त मी सांगितलं की 2008 नंतर आज खूप दिवसानंतर ह्या स्टेजवर थोडंसं परफॉर्म करायला मिळालं. भाऊंनं हे कार्यक्रम आयोजित केला आणि आमच्यासाठी काहीतरी केलं, यात मला खूप आनंद आहे. का तर बरेचसे लोक काहीतरी गोष्टींसाठी म्हणजे काहीतरी मिळवण्यासाठी करतात, पण भाऊंना ॲक्च्युली सांगितलं मला काही मिळवण्याच्या हेतून नाही, माझं यश असो की अपयश असो मी त्यामध्ये सगळ्यांसोबत राहील आणि प्रत्येक वर्षी कार्यक्रम घेईल. मला बक्षीस हा मोठं नाही आहे, का तर ज्यांच्याकडे यांच्याच शॉपमधनं हे सर्व सामान आहे <laughs> ऑलरेडी, म्हणजे शॉपचे ओनरच सोबत आहेत म्हणायचं.
तुम्ही पण जिंकले बक्षीस.
<laughs> मग ज्या शॉपचं ओनर आहेत, काही जण सगळ्यांकडे आमच्याकडे अवेलेबल ज्या गोष्टी आहेत ते आहे, पण हे महत्त्वाचं नाही आहे की आमच्याकडे काय आहे, पण एक एक रुपया असू दे, आम्ही स्वतः जे जिंकून नेतो का ते वेगळी मजा असते की आम्ही दाखवलं काहीतरी, आज करून दाखवलं की आमच्यामध्ये आहे काहीतरी.
अच्छा, वा, क्या काय सांगाल बरं? बोला.
खूप छान वाटलं. जे नेहमी पिठाची चक्की भेटली, पाचवं बक्षीस पिठाची चक्की.
काय मिळालं तुम्हाला? बरं.
म्हणजे कसं वाटलं, रोज ज्या सासवा सुनांना घराबाहेर पडत असताना बंधन घालतात किंवा थोडंसं विचार करतात, परंतु आज या सासवा सुनांना पुढं घालून घेऊन आलेल्या आहेत या कार्यक्रमासाठी, याचं खूप कौतुक वाटत आहे.
तुम्हाला काय भेटलं बक्षीस?
शेगडी भेटली.
मग काय वाटतं आता?
खूप छान वाटतंय, खेळूनही मस्त वाटलं. आल्याबद्दल धन्यवाद.
अच्छा, बघूया आता. आता ज्या दुकानातून सामान घेतलं खरेदी त्यांच्या मालकीने जायत म्हणे. काय नाव तुमचं वहिनी?
अर्चना सोमनाथ भोरे.
बरं, काय सांगाल आता? बोरे साहेब आले ते कार्यक्रम बघायला, आता बाईट बघणार आहेत तुमची मुलाखत.
माहीत असं आहे का?
हा.
काय माहीत नाही तर आलेत का नाही, पण येणार होते.
बरं, काय वाटलं बरं आता तुम्ही इथं कार्यक्रमात सहभाग घेतला आणि बक्षीस काय मिळालं तुम्हाला?
मला कूलर मिळालं.
बरं.
मला असं वाटतं की सर्वसामान्य महिला ज्या आहेत त्यांना एक व्यासपीठ मंच मिळालं आणि त्यांना मनमुराद आनंद घ्यायला मिळाला, याच्या इतकं म्हणजे भारी काहीच नाही. <laughs> हा.
अच्छा, आता कूलर घरी घेऊन जाणार का दुकानात देणार आहोत?
<laughs> नाही एवढं
खरं सांगायचं, मी बघणार आहे येऊन.
नाही एवढं मेहनतीनं मिळवले तर घरीच घेऊन जाणार.
नक्कीच बघा. होय, बक्षीस मिळालं होतं, खरं काय वाटलं बरं?
मला खूप छान वाटलं. अशोक भाऊना आमच्या तेरमध्ये येऊन खूप छान धमाल केली, हवाच केली बघा त्यांनी.
बाबा बाबा,
मला खूप छान वाटलं. अशी हवा म्हणजे मला धमाल केली.
हवा म्हणजे काय? हा.
आमच्या सगळ्या त्यांच्या मुली, त्यांच्या आई म्हणजे काय असेल तर त्यांचे सगळ्यांचे मन जिंकले. आम्हाला पण मनसोक्त राहायला म्हणजे खेळायला भेटलं. माझ्या सासूबाई आले, त्यांचं पण काही बंधन नाही, सगळ्यांचं सगळं चांगलं आहे. आणि अशोक भाऊंना माझ्यासाठी
तुम्ही पण हवाच केली स्टेजवर आज.
केली.
अशोक भाऊ बरोबर तुमची पण हवा झाली.
मला आवडतं हवा करायला.
अरे वा, छान. बघा इथं होम मिनिस्टर कार्यक्रम पार पडला तेर गावामध्ये आणि इथं ज्या महिलांनी बक्षीस जिंकलं होतं त्या महिलाची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवलेली आहे. तेर गावामध्ये हे जे प्रांगण आहे शाळेचं, या प्रांगणामध्ये खूप खच्च भरलं होतं, महिलांनी खूप गर्दी केली होती. या ठिकाणी होम मिनिस्टर फेम क्रांतीनाना मळेगावकर आणि सह्याद्री क्रांतीनाना मळेगावकर या दोघांनी कार्यक्रम केला. होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम आणि याच्यामध्ये जे बक्षिसं होते त्या बक्षिसाचं वितरण झालं. कार्यक्रम कसा झाला आणि कार्यक्रमामध्ये आलेल्या महिला काय म्हणाल्या आणि बक्षीस जिंकलं त्या महिला काय म्हणाल्या, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. विषय कोणताही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतो. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 67 लाख व्ह्युअर्स आहेत. आता चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी हुकमत मुलानी, तेर, उस्मानाबाद, धाराशिव.
भारी आहे ते सांगायची गोष्ट नाही, ती जगायची गोष्ट आहे. जगाच्या पाठीवर जर सगळ्यात श्रेष्ठ कोण असेल तर तुम्ही आहेत माऊली, कारण की तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. पुरुष किती जरी मोठा झाला तुमच्या आशीर्वादाशिवाय होऊ शकत नाही. आणि पुरुषाने किती जरी मी मी म्हटलं तर माऊली तुमच्याच उदरातून जन्म द्यावं लागतं. तुम्हा सगळ्या माऊलींना मनापासून मानाचा मुजरा आणि दोन्ही हात वरती स्वतःसाठी. रेडी? बाई पण भारी देवा, बाई पण भारी रे, बाई पण भारी देवा, बाई पण भारी रे, भारी देवा, बाई पण भारी रे. अरे संसार संसार जसं तवा चुल्यावर, आधी हाताला चटका मग मिळते भाकर. अरे संसार संसार जसं तवा चुल्यावर, आधी हाताला चटका मग मिळते भाकर. बाई पण भारी देवा, बाई पण. येस, बसू नका, बसू नका, बसू नका. आता देवाचं नाव.
ससुराल हो या मायका, ससुराल हो मायका,
चाय पिओ जाय का?
ससुराल हो या मायका, चमकता रहे सिक्का, अशोक ये मेरे हुकुम का एक्का.
क्या बात! दोन हात वर करून टाळ्या वाजवा जाऊ दे 10 सेकंद. येस भाऊ, या नारी शक्तीच्या आशीर्वादानं आणि गोरोबा काकांच्या चरणी प्रार्थना आहे या सगळ्यांच्या वतीने की तुम्ही आमदार 2024 होणार, होणार का? हात वर करून सांगा, हात वर करून. या एवढ्या माऊलींचे आशीर्वाद भाऊला. काका की जर तुम्हाला कार्यक्रम आवडत असेल ना तर दोन्ही हात वर करून भाऊंसाठी जोरदार टाळ्या वाजू द्या. 10 सेकंद वाजले पाहिजे, 10 सेकंद. अहो बदल घडवायचा, आमदार बदलायचा का आपल्याला?